नमस्कार, shodh news marathi आपलं स्वागत. लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रामध्ये भाजपाला जोरदार फटका बसला. अगदी लाज राखण्या एवढ्या देखील जागा मिळालेल्या नाहीत. महाविकास आघाडीने मात्र जोरदार मुसंडी घेत यश मिळवले महाराष्ट्रामध्ये आणि या यशाची चर्चा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे. अनेक लोक आज अभिनंदन करू लागले आहेत. 2019च्या निवडणुकीत 22 जागावर यश मिळवणाऱ्या भारतीय जनता पक्षाला फक्त आणि फक्त 9 जागावर विजय मिळवता आला. अर्थात हे सगळे भारतीय जनता पक्षाच्या म्हणण्यापेक्षा देवेंद्र फडणवीस यांच्या खालच्या पातळीच्या राजकारणामुळे झालं आहे, हे तुम्हालाही माहीत आहे. हे कोणी कोणाला सांगायची गरज नाही, कोण्या कुडमुड्या ज्योतिषाची देखील गरज नाही. गेल्या 2 वर्षातील राजकीय गटार महाराष्ट्र उपसत आहे, याचे फळ मात्र आता लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला मिळालं आहे. राजकारणात मोठा पक्ष म्हणून ढोल वाजवला गेला, पण महाराष्ट्रात भाजपाला 2 अंकी संख्यासुद्धा गाठता आली नाही. यामुळं भाजपाची नाचक्की झालेली आहेच. भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ पातळीवरून देवेंद्र फडणवीस यांचा पत्ता कापला जाईल अशी शक्यता व्यक्त होत असतानाच मित्रांनो, देवेंद्र फडणवीस यांनीच अपयशाची कबुली देत विद्यमान मंत्रिमंडळातून बाहेर पडण्याचे संकेत देखील दिले आहेत. अर्थात एवढं सगळं भाजपाला अपयश आल्यावर हे काहीतरी घडणार याची जाणीव आधीच आलेली आहे. लोकसभा निवडणुकीनंतर देवेंद्र फडणवीस यांनी राज्यात अपेक्षित यश मिळालं नाही याची कबुली देऊन टाकलेली आहे. त्यांनी मंत्रिमंडळातून बाहेर पडण्याचीही इच्छा व्यक्त केली आहे. देवेंद्र फडणवीस म्हणाले, कितीही गणितं मांडली तरी आमच्या जागा कमी झाल्या आहेत हे वास्तव मान्य करावे लागेल. या निवडणुकीचं नेतृत्व भाजपाकडून मी करत होतो, त्यामुळे ज्या काही जागा कमी झाल्या असतील त्याची जबाबदारी माझी आहे. मी मान्य करतो की मी स्वतः यात कमी पडलो आहे. ती कमतरता भरून काढण्याचा आम्ही प्रयत्न करणारच आहोत. भारतीय जनता पक्षाला महाराष्ट्रात सामना कराव्या लागलेल्या परिस्थितीची सगळी जबाबदारी मी स्वीकारत आहे. आता मात्र विधानसभेत पूर्ण वेळ उतरायचा आहे, त्यामुळं मी भारतीय जनता पक्षाच्या शीर्षस्थ नेतृत्वाला विनंती करणार आहे की त्यांनी मला सरकारमधून मोकळं करावं आणि पक्षात पूर्ण वेळ काम करण्याची संधी द्यावी. त्यानंतर पक्ष नेतृत्व जे सांगेल त्यानुसार मी सगळं करणार आहे, असं देवेंद्र फडणवीस म्हणाले. अहो, आता म्हणून तरी काय उपयोग?
भाजपाला, वरिष्ठ नेत्याला सगळं महाराष्ट्रातलं राजकारण आता लक्षात येऊन गेलेलंही आहे. सध्या देवेंद्र फडणवीस यांच्यावर महाराष्ट्र सरकारमध्ये उपमुख्यमंत्रीपद, गृहमंत्रीपद आणि इतर महत्त्वाच्या खात्यांचा कारभार आहे. यामुळं देवेंद्र फडणवीस यांनी आपल्याला या सर्व जबाबदाऱ्यातून मोकळं करून राज्यात पक्षाच्या कामावर पूर्णपणे लक्ष केंद्रित करण्याची परवानगी मिळावी असंही देवेंद्र फडणवीस म्हणाले आहेत. अहो फडणवीस साहेब, आता असं पळून जाण्याआधी महाराष्ट्राच्या जनतेचा विश्वास राखला असता, जनतेला विश्वासात घेतलं असतं, राजकीय पक्ष आणि नेत्यांची घरं फोडली नसती, मराठा आरक्षण कार्यकर्त्यावर सूड उगवला नसता, शेतकरी मरत असताना त्यांच्याबाबत थोडीशी जरी संवेदना जागवली असती, मराठा आरक्षण मागणाऱ्या आई बहिणीवर रक्त सांडेपर्यंत लाठीमार केला नसता, तर लोकसभेत तुमची ही अवस्था झाली नसती. याचा विचार करा, याचं आत्मपरीक्षण करा, असं आमचं आपला एक तुम्हाला सल्ला वजा सांगणं आहे, विनंती म्हणा हवा तर. फडणवीस साहेब, तुम्ही केवळ पद सोडण्याची भाषा करीत आहात, पण तुमच्यामुळं संपूर्ण भाजपाचाच आता तिरस्कार होऊ लागला आहे. त्याला कशी मलमपट्टी करणार आहात हो? तुम्ही खरंच पद सोडणार आहात की हा देखील तो जो काही असतो ना तो चुनावी जुमला वगैरे वगैरे, हे देखील महाराष्ट्राला कळेलच. पण ही वेळ आणली कुणी? शिवसेना फोडली, राष्ट्रवादी फोडली, मोठ्या गर्वानं तुम्ही हे कबूल केलं. नेत्यांची घरंही फुटली हो तुमच्या या राजकारणामुळं. आता तुम्ही बाहेर पडला तरी लोक थोडे भाजपाला स्वीकारणार आहेत म्हणजे असं तुम्हाला वाटतं? मित्रांनो, फडणवीस हे मंत्रिमंडळाच्या बाहेर गेले म्हणून भारतीय जनता पक्षाची प्रतिमा महाराष्ट्रात पुन्हा सुधारणार आहे काय? तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा. आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ता करा, बेल आयकॉन क्लिक करा आणि जाता जाता एक लाईक अवश्य करा. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.